नमस्कार, मेजवानी घरची चवमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आम्ही दापोलीला आलो आहोत. तर आज आमच्या माझ्या बहिणीच्या सासूचं बड्डे साजरा करणार आहोत. पंच्याऐंशीवा वाढदिवस आहे आणि त्यासाठी आता मला बिर्याणी करणार आहे, चिकन बिर्याणी.
हम्म. हा हा.
बहिणीची सासू.
आणि हा आमचा अंकित, अंकित हा हा इकडे सजावट करतोय.
हा
काय तुमचं चॅनल कुठलं आहे?
हा, कोकणची दुनिया.
कोकणची दुनिया ना?
हा
हा, कोकण ह्यांचं पण एक चॅनल आहे कोकणची दुनिया, त्यामध्ये फेमस कलाकार आहे ते. काय चला तुमचं
आणि आता बहिणीची सूनबाई आहे, ते आता बिर्याणी करायला लागले आणि ही मुलं आता सर्व सजावट करायला लागले वाढदिवसाची, फुगे वगैरे.
हे सजावट करायला बघा, हे फुगे फुगे बिगे हे सर्व हे हे झालेलं आहे.
आता ही माझ्या बहिणीची सूनबाई आहे आणि ही निशा बिर्याणी करायला लागली आहे, चिकन,
हा हे बघा. आणि निशा काय काय घातले त्यामध्ये? हा
कांदा, टमाटर,
चिकन बिर्याणी ना? हा बघा चिकन बिर्याणीचा मसाला आहे हे बघा, आणि हे चिकन आहे.
अजून भात करायचंय, बाकीचं मी बनवेल तसं दाखवते.
हा चिकन चिकन बिर्याणी राईस बनवायला चालले यांचं. बघू आता जसं जसं बनतंय तसं तुम्हाला.
आजीच्या वाढदिवसाला तर आम्ही आज जेवणाला बिर्याणी करणार आहोत, चिकन बिर्याणी करणार आहोत.
मसाल्यात चिकन घातलं का आता?
हा,
अच्छा अच्छा
तो पातळ आहे ना, खाली चिटकतो लगेच.
अच्छा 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 अच्छा. आणि गॅस तो मोठा आहे ना, तर आता चिकन शिजत आलं. चिकन शिजत आलं ना?
नाही, अजून आताच टाकलं.
अच्छा आता टाकलं का? बरं बरं बरं.
हे बघ, लागलंय का खाली?
मुळे शेंगा बोलतात त्याला, बाजमुळं.
आता त्यांचे मुलगा आणि सून पाय धुवायला लागले दुधाने.
सौरभ,
सांगतो ना. हा हम्म.
मुलगी आहे त्यांची,
मुलगी
उर्मिला कुठे गेली?
धाकटी सूनबाई आणि मुलगा
बुवा, पाय धुवा, पाय धुवा,
हम्म
पाय धुवायला लागले.
असा नाही घ्यायचा, असं धु.
हम्म
अहो, असं पाय धुवा. तू वर न वर थोडं थोडं वत.
सगळ्यांना घे, बस.
थोडं थोडं नाही यावा.
हे नात आहे बघा.
नात आहे, आजीची नात आहे.
थोडं थोडं पाणी घ्या बापरे.
ती पाय धुते.
बस बस. हो, तुम्ही जा सगळ्यांना.
चुकीची टोपी आहे ती.
ही नातवंड आहेत, नात आणि
हा नातू आणि नात अं, नातसून.
पाणी हातावर नाही घ्यायचं. तू नको घेऊ. तिला सांगू आता.
आता सगळी नातवंड येणार आहे. आणि ते
बसले. आ- आ- ए, आर्या इकडे बघ, आर्या पण बसले कार्यक्रमाला. हे सगळं.
Zero rupees.
आपण
काय नाही पेमेंट.
तसंच पाणी.
तुला तर काय
हा,
बंपर ऑफर भेटली.
कोण राहिलं? या, या, येऊ दे, येऊ दे.
या ना, या ना.
पाणी दिलास? पाणी वतलं बाई हो. पाणी वत. धुवायचं आहो. असं नाही. पाणी चालू केलं. पाणी वत. पाणी आलं, पाणी
थोडं थोडं वत, नाही
काय काय?
तुमचं खास तुमचं काय लोकांचं
हा, ते प्यायचं असतं.
नाही, चार टाका. गोड लागेल चहा.
हे शॉला.
आईचं आहे बायला.
अरे शाल असते, असं कसं सत्कार नको की अगं बाई, सत्कार म्हणते. सत्कार आहे का ते? वाढदिवस. शुभ सत्कार झाला.
श्री कृष्ण मदत करा. श्री कृष्ण.
अगं इकडे बघा.
पेढा बरोबर जा.
हम्म.
छान आहे.
कमी शेंटर मला.
नाही नाही, मी तो दुसरा हे घेतलाय. मी
या पण बाजूला बाजूला यांच्या केकापाला.
अरे खाली बस ना, खाली होता सुरी.
हो, घेतोय घे.
ही आणली
हे घे, घे. धुतले ना, व्यवस्थित घे.
व्हिडिओ कर, व्हिडिओ.
केलं ना असं उलटा पडता पण तुम्ही इकडे.
व्हिडिओ कर आता.
हा, ठीक आहे, आरामात घ्या, काही नाही.
या घ्या.
करा, करा. या, या.
तुम्ही पण या हो, तुम्ही पण या. हा, इकडे, इकडे या.
अगं नाही, मला नको.
आरामात नको.
फोटो काढा.
One, one.
ते व्हिडिओ
हात लावा.
हा, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday, happy birthday to you.
हे आजी आले तेवढा भरा. थोडा थोडा भरा.
थोडा थोडा थोडा.
फोटो काढ.